नमस्कार, RP kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर एकदम तोंडात टाकताच विरघळणारे असे रवा लाडू बनवणार आहे. यासाठी एकदम बारीक असा रवा घेतलेला आहे. तर 4 कप रवा घेतलेला आहे आणि 4 कप साखर घेतलेली आहे. तर याच कपाने प्रमाण घेतलेलं आहे मी. आता मी इथं जास्त साखर, थोडंसं गोड कमी करण्यासाठी मी इथं अर्धा कप साखर बाजूला काढून घेणार आहे. तुम्हाला गोड आवडत असेल तर 4 कप टाकलं तरी चालते. आता याच कपाने मी अर्धा कप डालडा घेणार आहे आणि अर्धा कप तूप घेणार आहे. तर सुरुवातीला मी डालडा टाकून भाजणार आहे. आता इथं कढईमध्ये डालडा टाकून घ्यायचा सुरुवातीला आणि डालडा वितळल्यावर याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे. तर एकदम डालडा असं कडक होऊ द्यायचा आहे, तेल असं वितळून असं धूर निघेपर्यंत नंतर ह्याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे. आता इथं एकदम कडक झालेला आहे डालडा आणि असं लाल सोनेरी रंगामध्ये एकदम छान असं रवा भाजून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवर रवा भाजायला थोडासा वेळ लागतो, पण एकदम छान असं भाजून घेतल्यावर लाडू पण एकदम खमंग लागतात. आता इथे मी घरगुती तूप घेतलेलं आहे अर्धा कप, ती पण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. जेवढं लागणार आहे तेवढं असं मी याच्यामध्ये थोडं थोडं करत टाकून घेणार आहे. आता थोडासा रवा रंग बदललेला आहे, बघू शकता रव्याचा, आणि भाजत पण आलेला आहे. आता इथं रवा एकदम छान असा भाजलेला आहे. मी आता गॅस बंद करणार आहे. आता घरभर एकदम छान असा सुगंध येत आहे ह्या रव्या भाजलेला आणि तुपाचा पण. आता इथं थंड होण्यासाठी बाजूला उतरून ठेवणार आहे आणि चाचणीसाठी पातेलं ठेवायचे. आता जी मोजून घेतलेली साखर होती तेच ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि याच कपाने मी 2 कप पाणी टाकणार आहे. 1.5 कप टाकलं तरी चालतंय, चाचणी यायला वेळ लागत नाही. आता इथे एक तारी चाचणी बनवायची. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता इथं संपूर्ण साखर विरघळलेली आहे आणि एक तारी चाचणी आलेली आहे. तर मी व्हिडिओमध्ये दाखवू नाही शकले, पण एक तारी चाचणी बनवलेली आहे. आता ही चाचणी आणि रवा एकदम थंड करून घ्यायचा आहे. तर याला 1 तास लागतं थंड होण्यासाठी. आता मी या चाचणीवर झाकण ठेवून 1 तास ठेवणार आहे. आता इथं अर्धा चमचा विलायची पावडर टाकलेला आहे. आता इथं मी 1 तासानंतर तुम्हाला दाखवत आहे, मला कढई धरता येईल एवढं थंड झालेलं आहे रवा आणि चाचणी. तर थोडंसं चाचणी कोमट आहे आणि रवा तर एकदम थंड झालेला आहे. तर अशा पद्धतीनं मी रव्याचे लाडू बनवणार आहे. तर एकदम थंड झाल्यावर टाकायचे. तर एकदम पेढ्यासारखे ही रवा लाडू बनतात. तुम्हाला जर वाटलं थोडंसं कडक करायचे तर थोडंसं दोन्ही पण कोमट करून घेऊन नंतर लाडू वळून घ्यायचे, थोडेसे कडक होतात. आणि तुम्हाला मऊ जर पाहिजे असले तर या पद्धतीनं बनवायचे, एकदम मऊ असे छान होतात. तर आता ह्याच्यावर झाकण ठेवायचे आणि अधूनमधून मी हलवत राहिले दोनदा. आणि आता एकदम असं मिश्रण मोकळं होतं. आता या मिश्रणाचे लाडू जर वळता येत असतील तर लगेच लाडू वळून घ्यायचे. तर एकदम चवदार आणि टेस्टी असे लाडू तयार होतात. आता थोडंसं मिश्रण हातावर घेऊन लाडू वळून बघायचे. पिस्ता किंवा बदाम किंवा मनुके याला लावून घ्यायचे. तर एकदम छान असे लाडू वळत आहेत. आता मी याला काळा मनुका लावून घेतलेला आहे आणि सर्व लाडू मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे. तर बघू शकता एकदम छान असे लाडू वळलेला आहे, मिश्रण पण एकदम छान झालेलं आहे. आता याच पद्धतीने मी सर्व लाडू तयार केले, बघू शकता. तुम्हाला एक आता इथं तयार झालेले आहेत लाडू. आता तुम्हाला एक काढून दाखवणार आहे. एकदम पेढ्यासारखे असे लाडू तयार झालेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.